श्री स्वामी समर्थ सगळ्यांना शुभ सकाळ. सर्वांचा दिवस शुभ जावो, सर्वांच्या इच्छा स्वामी कृपेने पूर्ण हो. तर आज आहे दर्श अमावस्या. तर अमावस्या ही काल सायंकाळी प्रारंभ झाली आहे मंगळवारी सात वाजता. तर आज चार वाजता संपणार आहे. तर आपल्याला आज आपल्याला अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ म्हणजेच आपलं घरातले जाळं वगैरे काढायचे आहे. अमावस्येच्या दिवशी आपण आवर्जून ह्या गोष्टी केल्या पाहिजे. तसंच दारं, खिडक्या वगैरे पुसणं, जाळं वगैरे काढणं, तर बेसिंग वगैरे, किचन खाली, टी व्ही वगैरे जेवढं जेवढं असेल घरामधलं आपलं काने कोपरे आपल्याला सगळे स्वच्छ करायचे आहे अमावस्येच्या दिवशी. आणि अमावस्याचं नाही तर आपण दर शनिवारीही स्वच्छ करू शकतो. तसं तर आपलं रोज आपण स्वच्छ करतोच घर, पण ह्या दिवशी आवर्जून आपल्याला ज्या घरातल्या जे काही बिनकामाच्या वस्तू आहे त्या फेकायच्या आहे बाहेर. म्हणजे हा दिवस चांगला असतो आपल्यासाठी, घरातली जी घाण आहे ती बाहेर काढण्यासाठी. तर त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण आवर्जून आपल्या घरातल्या वस्तू फेकल्या पाहिजे, ज्या कामाच्या नाही त्या. तर मी सगळं स्वच्छ करून घेतलं, किचन वाटा वगैरे सगळं स्वयंपाक झाला होता, कारण मुलं सकाळी सातलाच गेले होते, त्यामुळे किचन वगैरे सगळं आवरून झालं. मग सगळं म्हटलं आता सगळं आवरून घेऊ, जाळं वगैरे काढून घेतलं. नंतर फरशी पुसण्यासाठी पाण्यामध्ये मीठ, थोडीशी हळद टाकली, थोडंसं गोमूत्र टाकलं फरशी पुसण्यासाठी आणि मग थोडंसं मुख्य दरवाजा पुसून घेतला. आणि मी असंही दर महिन्याला दरवाजे पुसतच असते, कारण मुलं खूप खराब करतात, हात लावतात तर तेलकट वगैरे, तर पुसावंच लागतं. तर मुख्य दरवाजा पुसून घेतला व्यवस्थित. आणि रोज तर काही पुसणं होत नाही, पण मग दर गुरुवारी मी मुख्य दरवाजा पुसत असते आणि हळदीचं लेपन करत असते. तर आपण जेव्हा आपल्याला जमेल दर गुरुवारी मंगळवारी आपण हळदीचं लेपन करायचं आहे अमावस्या पौर्णिमाला. आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला पाण्यामध्ये हळद, मीठ आणि गोमूत्र टाकायचं आहे. म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपण या पाण्याने प फरशी स्वच्छ करायची आहे. तर आपल्याला पितरांची कोणती सेवा करायची आहे अमावस्येच्या दिवशी, तर नित्यसेवा हे पुस्तक सगळ्यांकडे आहेच आणि नित्यसेवेमध्ये पितृसूक्त दिलेलं आहे, तर ते आपल्याला आवर्जून वाचायचं आहे अमावस्येच्या दिवशी. किंवा मग रो रोज वाचलं तर चांगलंच आहे, पण आपल्याला रोज तर काही जमत नाही, उगाच दोन पाच मिनटं लागतात त्याला वाचायला. पण आपल्याला अमावस्येच्या दिवशी वाचलं तर खूप चांगलं आहे. पितृसूक्त आपल्याला अमावस्येच्या दिवशी वाचायचं आहे, पण आपल्याला हे देवपूजा करण्याच्या आधी वाचायचं आहे, कारण देवपूजेच्या आधीच पितरांची सेवा करायची आहे आपल्याला. तर आपल्याला दक्षिणेकडे तोंड करूनच ही सेवा करायची आहे पितरांची. तर आपण दक्षिण दिशेकडे दिवा वगैरे अगरबत्ती लावून आपल्याला बसायचं आहे आणि मग आपल्याला हे पितृसूक्त वाचायचं आहे. तर त्या दिवशी आपल्याला कर्पूर होम करायचा आहे आणि सायंकाळीच करायचा आहे. तर आपल्या नारळ घ्यायचा आहे, नारळावरती आपल्याला भीमसेनी कापूर ठेवायचा आहे, मोठे मोठे दोन तीन तुकडे ठेवायचे आहे आणि अकरा वेळेला आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आणि ते जे नारळ आहे ते आपल्याला पूर्ण घरात आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे आपली जी घरातली निगेटिव्हिटी आहे ती पूर्ण निघून जाईल. आणि त्या दिवशी आपल्याला लहान मुलांवरून आपल्याला नारळाचा उतारा करा किंवा मग नारळ नसेल प्रत्येकांवरून उतरायला तर आपण पिवळ्या मोहरीचा उतारा करू शकतो, नाहीतर मग काळे तिळाचा किंवा मग दही भाताचाही करू शकतो. तर आपल्याला आवर्जून आपल्याला अमावस्येच्या दिवशी हे करायचं आहे. तर ज्यांच्याकडे दुकान वगैरे असेल, ज्यांचा काही व्यवसाय असेल, तर आपण त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपण नारळाचा उतारा करून आपल्या दुकानावरून म्हणा, घरावरून म्हणा, आपल्याला बाहेर फेकायचं आहे.
तर मुलांचं सारखं दुखत असतं, कोणाला सर्दी खोकला आणि नजर लागते मुलांना. तर अशा वेळी अमावस्येच्या दिवशी उतारा केला तर खूप चांगलं, कारण त्यांची दृष्टही निघून जाते आणि जे चिडचिड करतात मुलं, सारखं दुखत असतं कोणाचं काही आजार वगैरे असेल तर ह्या दिवशी आपण नजर मुलांची काढलीच पाहिजे. अमावस्येच्या दिवशी काढलेलं खूप चांगलं असतं.
या उच्चना प्रतिज्ञा
त्यामुळे असं बऱ्याचशा सेवा आहेत त्या आपण केल्या पाहिजे. तर आपल्याला कालभैरव अष्टक लावायचं आहे, आपण मोबाईलवरतीही लावू शकतो सकाळी, किंवा मग आपण देवासमोर बसूनही अकरा वेळा म्हणायचं आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे ह्या सेवा करायच्या आहे.
नमो पितरवसाय नमो पितरभामाय पितर एतद्भूत तस्मै नमो पितर तस्मै पितरसृष्टिकारक पितृस्तोत्र अर्चितानां नूताना पितॄणां दीप्ततेजसाम नमस्यामि सदा तेषा ध्यानीना दिव्यचक्षुक्षाम इन्द्रादिना नेतारो दक्षमारीचयो तथा सप्त सप्तशिना तथा तान नमस्यामि कामदाम ब्रह्मादिना मुनिद्राणा सूर्यचन्द्रमसो तथा तान नमस्याम्यहं सर्वाना पितॄन् प्रक्षालन
तर त्या आणि जे हे पितृसूक्त आहे ते संस्कृतमध्ये आहे, तर ते थोडंसं अवघड जातं नवीन नवीन आपल्याला. तर एकदा थोडंसं पाठ झालं का मग सवय होऊन जाते, कारण ते संस्कृतमध्ये आहे.
नमस्कृतान
आणि पितृसूक्त थोडंसं मी हे पितृ स्तोत्र जे आहे ते पण वाचते, पितृसृष्टिका तुष्टिकारक, कारण पितृसूक्त थोडंसंच आहे आणि हे खाली पितृस्तोत्र आहे, तर मी ते दोन्हीही वाचते.
ओमय विश्वयोनितर्षिशता
तर आपल्याला त्या दिवशी दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे पितरांसाठी, गच्चीवरती ठेवून द्यायचा आहे पक्ष्यांसाठी. नंतर पितृसूक्त वाचून झाल्यानंतर मग देवपूजा करायची आहे. तर द माझं पितृसूक्त वाचून झाल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली. पहिले उंबरठ्याचं लेपन केलं, हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र थोडंसं पाणी टाकलं आणि उंबरठ्याचं लेपन करून घेतलं. तर आपण दर गुरुवारी, दर मंगळवारी किंवा मग आपल्याला वेळ असेल तर रोजच केलं तरी हरकत नाही, पण आपण पौर्णिमेला, दर गुरुवारी, अमावस्येला अशा वेळी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तर आमचा उंबरठा आता लाकडाचा नाही आहे, फरशीचा आहे, त्यामुळे पण तरीही मी छान वाटतं करायला, मस्त प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी खूप. तर स्वस्तिक काढून घ्यायचे दोन्ही साईडने आपल्याला आणि मध्ये पाच टिपके द्यायचे आहे आपल्याला. तर मी उंबरठ्याचं लेपन करून घेतलं, रांगोळी वगैरे काढून घेतली, पावलं काढून घेतली, कारण पितृसूक्त वाचल्यानंतरच आपल्याला देवपूजा करायची आहे. ते वाचून झाल्यानंतर मग मी देवपूजा करून घेतली, तुळशीची पूजा केली, रांगोळी वगैरे काढून झाली आणि मग देवपूजा करायला घेतली. तर मग मी देव देव सगळे काढले एका ताटामध्ये, सर्व देव एका ताटात काढून घेतले, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून थोडासा स्किप करत करतच केलेला आहे. तर सर्व देव एका ताटात काढून घेतले आणि देवघर सगळं पुस पुसून घेतलं स्वच्छ व्यवस्थित कपड्याने. तर देवघर मी पहिलेच सगळं आवरून त्या देवघरामागचे जेवढं बाजूला करून सगळं स्वच्छ केलेलं आहे झाडून वगैरे. नंतर दिवा प्रज्वलित करून घेतला, वस्त्र अंथरून घेतलं मध्ये.
आणि मग देव स्वच्छ करायला घेतले. तर त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपल्याला देव उजळून घ्यायचे आहे. तुम्ही पितांबरीनेही घासू शकता किंवा मग मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की डाळीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं हळद, थोडंसं लिंबू, सोडा वगैरे टाकून करायचं आहे. पण आज मी थोडं वेळ नव्हता त्याच्यामुळे मी थोडंसं लिंबू घेतला. लिंबूने पण छान निघतात, तर मी लिंबूनेच करते जर जर मला वेळ नसला तर. तर तुम्ही कशाने स्वच्छ करू शकता, पण <clears throat> पितांबरीने स्वच्छ केले ना तर थोडेसे असे भुरके भुरके दिसतात, त्यामुळे मी लिंबूनेच करते, छान निघतात तसे लिंबूने पण. तर देव सगळ्या देवांना लिंबू वगैरे लावून घेतला, लिंबूने छान निघतात देव. आणि मग नंतर सगळे धुवून घेतले. थोडंसं स्पीडने दाखवलेलं आहे कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि प्रत्येक याला शूट करायचं म्हटलं तर वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं स्पीडने केलेलं आहे. नंतर सर्व देव धुवून घेतले. तर देव सगळे धुवून झाले. नंतर कॉटनच्या रुमालाने मी सर्व पुसून घेतले. कोरडे पुसून घ्यायचे आहे आपल्याला एकदम छान. कोरडे पुसून घेतले का मग पाणी वगैरे काहीच ठेवायचं नाही, मग डाग नाही पडत देवांवरती जास्त. सर्व पुसून घेतले मी. तर हे बघा सगळे देव पुसून झालेले आहे. तर हे जे मी ठेवलं आहे कंकर शंकर आहे, आम्ही सिहोरवरून आमच्या आईने आणला होता. हे बघा किती छान दिसत आहे बघा, लिंबूने पण पिवळे दिसतात. तर मी सर्व देव ठेवून घेतले आहे देवघरात. आणि हे जे तांदूळ आहे आपले प्लेटांमधले ते आपल्याला अमावस्येच्या दिवशी वरती पक्ष्यांना टाकून द्यायचे आहे. तर मी ते जुने तांदूळ होते ते वरती टाकून दिले आहे आणि हे नवीन ठेवले आहे. तर प्लेट्स वगैरे सगळं घासून वगैरे त्यात तांदूळ भरले. नंतर श्रीयंत्र ठेवलं. श्रीयंत्र पण बघा किती छान निघाले लिंबूनी. पण श्रीयंत्राला थोडासा ब्रश लावाच लागतो, कारण ब्रशशिवाय निघत नाही. आणि ब्रश आपल्याला नवीनच करायचा आहे देव घासायला, कारण जुना ब्रश नाही घ्यायचा, आपल्याला नवीनच ब्रश ठेवायचा आहे. मी फक्त स्पेशली श्रीयंत्रासाठीच ब्रश वापरते, कारण त्याच्यामध्ये कुंकू जाऊन बसतं आणि ते कुंकू निघत नाही. पण तरी लिंबूने छान निघलं आहे. तर नंतर देवीला मळवट भरून घेतलं. बघा किती छान दिसतं आहे देवी. आणि अष्टगंध लावून त्याच्यामध्ये कुंकाचा टिपका दिला आहे. खूप छान वाटतात देवीच्या मूर्त्या. आणि शिवलिंगाला पण हे करून घेतलं आहे मी, ठीक अष्टगंध लावून घेतलेला आहे. तर माझी देवपूजा झाली. हे बघा रांगोळी वगैरे काढून झाली. त्याच्यानंतर मग फुलं ठेवून घेतले. आणि फुलांशिवाय तर देवपूजाच अपूर्ण आहे, कारण फुलं नसतील तर देवपूजा एकदम सुनी सुनी वाटते, कारण फुलांशिवाय देवपूजा एकदम अधुरी आहे. तर मला असं फुलं असल्यानं खूप छान वाटतं देवपूजा करायला आणि प्रसन्नही वाटतं.
तर माझी देवपूजा झाली करून बघा. नंतर बेलपत्र आणि शमीपत्र शिवलिंगाला वाहून घेतलं. चाफ्याचं फुल चालत नाही शिवलि शिवलिंगावरती, स्वामींना चाफ्याचे फुलं आवडतात. तर मग शिवलिंगावरती पांढरं फुल ठेवून घेतलं. तर इतकं सुंदर वाटत होतं मस्त ते चाफ्याची फुलं, शेवंतीची फुलं आणि हे जे मळवट भरलं आहे देवींना ते तर खूपच अगदी सुंदर दिसतं. मला असं देवपूजा करताना एकदम प्रसन्न वाटतं, असं वाटतं देवासमोर उठूच नाही. बघा किती सुंदर दिसत आहे माझ्या मूर्त्या, एकदम छान. आणि स्वामींची मूर्ती बघा किती सुंदर दिसते आहे, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी सर्व सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. पितरांची आवर्जून करायची आहे आपल्याला सेवा, कारण अमावस्येचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि तसं तर रोजच करायला पाहिजे आपण, पण आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू शकतो. तर बघा हे वरती स्वामीचे फोटो पुसून वगैरे अष्टगंध लावून घेतलेला आहे सर्व फोटोंना. तर बघा कसं बघतच राहावं वाटतं देवपूजाकडे, देवांकडे. तर माझी देवपूजा झाल्यानंतर मग मी आरती करून घेतली. थोडं स्पीडने केलेलं आहे कारण खूप वेळ लागला असता. तर माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझी देवपूजा आवडली असेल तर कमेंट करा. आरती करून झाल्यानंतर मग कापूर वगैरे फिरवून घेतला. तर अशी झाली माझी देवपूजा. आवडली असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.